मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. पावसाळा सुरू झाला की हवामान सतत बदलत असते. कधी ऊन असतं, कधी पाऊस असतो आणि त्याचा थेट परिणाम आपल्या तब्येतीवर होत असतो. अशा वेळी आपल्या जेवणात एक अशी भाजी असावी जी आरोग्य सुधारते, शरीराला ऊर्जा देते आणि आपली इम्युनिटी वाढवते. आज आपण अशीच एक पारंपरिक पण आजही उपयुक्त असलेली भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे करटुल्याची भाजी. ही भाजी केवळ आपल्या घरात नाही तर आदिवासी समुदायात सुद्धा खाल्ली जाते. ही भाजी त्यांच्या दैनंदिन आहाराचा भाग आहे आणि त्यांच्या नैसर्गिक आणि मजबूत तब्येतीचं ही एक सिक्रेट आहे. ही जितकी साधी वाटते भाजी तितकीच गुणकारी आहे. ही भाजी फायबरने भरलेली आहे, त्यामुळे पचन सुधारते, ब्लड ग्लुकोज लेवल नियंत्रणात ठेवते, शरीरातून विषारी घटक बाहेर काढते, म्हणजेच डिटॉक्स करायला मदत करते आणि आपली इम्युनिटी वाढवते, जे पावसाळ्यासारख्या बदलत्या ऋतूंमध्ये फार महत्त्वाचं आहे. इतकंच नाही, ही चवीला लय भारी लागते. तुम्ही हिला गरम गरम चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा वरण भातासोबत.